येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपची ग्रामसभा पोलिसांच्या उपस्थितीत पार. येथील ग्रामपंचायत कार्यालयात मागील 2 वर्षापूर्वी भ्रष्टाचार झाल्यामुळे ग्रामसेवक उपस्थित राहत नसल्याने ग्रामपंचायत कार्यालय कायम बंद असल्यामुळे गावातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. परंतु सध्या 15 ऑगस्ट निमित्त ग्रामसेवक उपलब्ध झाल्याने येथील ग्रामसभा काही वर्षानंतर बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता घेण्यात आली. प्रथम प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांनी बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करून ग्रामसभेस सुरुवात केली. या ग्रामसभेत गावातील सरकारी योजनेच्या कामाबाबत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष माणिक रसाळ तर उपाध्यक्षपदी मधुकर ढोकळे यांची निवड करण्यात आली. तसेच पाणी प्लांट सुरू करणे, खंडेराव महाराजांच्या मंदिराची ग्रामपंचायत स्तरावर नोंद करून घेणे, गावातील गावठाण जागा रिकामी करणे, तरुण मुलांना खेळण्यासाठी गावठाण जागेवर मोठे ग्राउंड तयार करून देणे, व्यायामशाळेतील वस्तू नवीन तयार केलेल्या व्यायामशाळेमध्ये लवकरच बसवून देणे, तसेच स्मशानकडे जाणाऱ्या रस्त्याचे 12 फुटी काँक्रिटीकरण करणे अशा या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या ठरावानुसार मागण्या केल्या. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच मोठ्या प्रमाणात तरुण उपस्थित होते. Star 24 Fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.